Lokmat फिल्मीचा नादखुळा रंगोत्सव आज खऱ्या अर्थानं नादखुळा झाला, कारण की अर्थात नादखुळा टीम आमच्यासोबत होती, ती म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्राची सगळी टीम आमच्यासोबत होती. आता माझ्यासोबत त्यातले काही जण आहेत. पीपी आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये. कसं वाटलं नादखुळा रंगोत्सवात येऊन?
अरे खूप भारी वाटलं. हे कमाल अरेंजमेंट केली आहे खरं तर लोकमतने आणि सोनी चॅनलचे खूप खूप आभार की या कोलॅबरेशनमुळे आम्हाला सुद्धा एक अशी छान इको फ्रेंडली होळी खेळता आली, कारण सगळे कलर खूप नॅचरल होते आणि पाणी विरहित होळी खेळलो आहे आपण, म्हणजे मज्जा केली आहे, दंगा केला आहे, जवळजवळ खूप वेगवेगळे खेळ खेळलो आहे, त्यामुळे येस ॲब्सल्युटली खूप मज्जा आलेली आहे. इनफॅक्ट मी स्वतः 15-16 वर्षानंतर होळी खेळलो, त्यामुळे मला जास्त आनंद आहे.
क्या बात आहे. पण पृथ्वीक, होळी म्हटलं की काहीतरी आठवणी असतात. तुझी अशी काय स्पेशल आठवण आहे होळीशी निगडीत? मग होळी असेल, शिमगा असेल किंवा रंगपंचमी असेल, धुलीवंदन असेल.
मला होळीत नारळ टाकतात ना, जो तो टाकायला फार आवडतो. आई नेहमी घेऊन जायची ते. आणि धुलीवंदनच्या दिवशी लहानपणीच खेळलो होतो, त्यामुळे तीच आठवण आहे की आम्ही समोरासमोर बिल्डिंग्स होत्या म्हाडा कॉलनीज, सो आम्ही इथून फुगे समोरच्या बिल्डिंगमध्ये टाकण्याचा प्रयत्न करायचो आणि तिथून ते आमच्या नवीन दरवाजावरती रंग लावलेल्या नवीन याच्यावरती फुगे टाकायचे कलरफुल आणि रंग खराब करण्याचा प्रयत्न करत असायचे. सो तीच आठवण आहे.
अगदी. ईशा, परदेशी असताना आपली होळी किती मिस केली?
खूप खूप मिस केली, कारण लहानपणी गल्लीतले सगळे लोक मिळून कमाल होळी खेळायचो. त्यामुळे मी 2 वर्ष बाहेर असताना मी खूप मिस केली होती. पण तिथेही मी तिकडच्या लोकांबरोबर छोटी छोटी थोडी थोडी खेळले होते. <laughs>
आजचा कुठला खेळ आवडला? आज कशी धमाल केली?
सगळेच गेम्स खेळायला मज्जा आली. आमच्या सगळ्या चिडक्या आणि भांडणं करणाऱ्या लोकांबरोबर, <laughs> काही चिटिंग करणाऱ्या लोकांबरोबर खेळायला तर खूपच मज्जा आली.
हारणारी टीम, हारणारी टीम.
<laughs> हरणारी टीम.
माझ्यासोबत विराज पण आहे. विराज, काय तुझी काय आठवण आहे आणि कसं वाटलंय होळी तुला?
इथे खूप वर्षांनी होळी खेळलो, खूप भारी वाटलं. आणि <clears throat> बदलापूरची होळी अशी की आम्ही होळी खेळल्यानंतर तिकडे डॅम आहेत, पिपीला माहिती, पिपी बदलापूरचा होता, नदी आहे. सो आम्ही होळी खेळून झाल्यानंतर नदीमध्ये पोहायला जातो सगळे.
हे नेहमी तुला आम्ही बघतो की सगळे टार्गेट करतात, आज कमी टार्गेट केलंय असं मला वाटतंय.
नाही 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 नाही.
मध्ये टार्गेट करतो आणि ते लिखित असतं, ते क्रिएटिव्ह असतं ते, त्यामुळे बाकी ही सच अ जेम आणि आमचा चांगला मित्र आहे, त्यामुळे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हो खरंच, ॲक्च्युली खरं बोलला.
<laughs> आज खूपच कौतुक, मान्यता दिली आज.
<laughs> काय काय?
नाही, मला असं वाटतं की कौतुक होतं,
<laughs>
एवढं जाहीर कौतुक केलंय. आजची होळी म्हणजे तुझ्यासाठी स्पेशल म्हणावी लागेल.
हो हो हो, खूप भारी वाटलं सगळ्यांसोबत होळी खेळून, मजा आली.
चेतना आपल्यासोबत आहे. चेतना, कशी वाटली होळी, कसा वाटला रंगोत्सव?
मस्त होता, खूपच भारी, खूप मजा आली, सगळे गेम्स खेळून मजा आली. मी तर खूप नाचले, खूप नाचून मला मजा आली. आणि गायले, हो गायले, <laughs> अंताक्षरी हो विसरले नाचण्याच्या ह्याच्यात.
पण मला असं वाटतं की चेतनाला आपण अविट रागिणी म्हणून सुद्धा ओळखतो, त्यामुळे अविट रागिणीकडनं एक गाणंही झालं पाहिजे.
आता
आणि तुझा आवाज गोड आहे हे आम्हाला माहीत आहे.
हो न, हो न, हो न, गाणं काय ना यायला पाहिजे ना, शब्द नाही आठवत पटकन.
आला होळीचा सण हा भारी.
हे का तू
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
लई भारी, चल नाच. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. चल चल बा.
आणि 27 पाम्स मध्ये आम्ही हे सेलिब्रेट केलं आणि कमाल जागा आहे, मस्त वाईब आहे आणि त्यांना पण खूप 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 thank you आम्हाला ही जागा अवेलेबल करून दिल्याबद्दल.
मला असं वाटतं की एकदा तुम्हा चौघांकडूनही आपल्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या आणि धुलीवंदनाच्या शुभेच्छा तुमच्या स्टाईलनं द्या आणि आजची होळी त्या निमित्ताने ती खऱ्या अर्थानं रंगेल होळी.
<clears throat> महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाकडून आणि sony marathi वाहिनीकडून महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you. Yes.